नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता आठवीचा मराठी या विषयाची जी कविता आहे गोधडी, ही कविता आज आपण अभ्यासणार आहोत. की मागच्या तासाला मी तुम्हाला स्वाध्याय सोडवायला सांगितला होता. स्वामी विवेकानंदाची भारत यात्रा हा जो पाठ शिकवलेला होता त्याचा तुम्ही स्वाध्याय सोडवला आहे का? सोडवायचा आहे, चांगल्या अक्षरामध्ये लिहून सगळा भाग लिहायचा आहे. आणि ह्याचं व्याकरण जे आहे ह्याचं व्याकरण आपण एके दिवशी घेणार आहोत. एक लक्षात ठेवा, बरेच आपले जे पाठ परीक्षेतून वगळण्यात आलेले आहेत, आता द्वितीय सत्रामध्ये सुद्धा आहेत, तर हे आपण मी तुम्हाला पाठवले सुद्धा होते कोणकोणते आहेत, तर ते टिकमार्क करून ठेवायचे आहेत. जरी पाठ वगळले असले तरी त्यातला त्या पाठाच्या खालचा जो व्याकरणाचा भाग आहे तो मात्र अभ्यासण्यासाठी आपल्याला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. व्याकरणाचा कोणताही भाग आपल्याला आपला वगळण्यात आलेला नाही. आणि आता आपण सध्या द्वितीय सत्राचा इथं विचार करायचा आहे. आणि हे शिकत असताना आपली ही जी कविता आहे गोधडी, ही कविता आज आपण अभ्यासणार आहोत. तर गोधडी ही जी आहे, आता गोधडी हा शब्द ऐकूनच तुमच्या लक्षात आला असेल की गोधडी म्हणजे काय. आता आपल्या भागामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये गोधडी शिवतात, हो की नाही? बऱ्याच जणांच्या घरी गोधडीसुद्धा असेल की ही गोधडी म्हणजे काय नेमकं बाबा? तर ह्या गोधडीचं प्रतीक वापरून कवितेमध्ये कवीने जे आईवडिलांच्या कष्टाचं थोडक्यात कष्टमय म्हणजे आयुष्याचं जे प्रतीक आहे त्या गोधडीच्या प्रतीकातून आपल्यासमोर मांडलेलं आहे. तर याचे कवी आहेत डॉक्टर कैलास दौंड. तर आपण सुरुवातीला या कवीचा परिचय करून घेऊया आणि मग नंतर कवितेला सुरुवात करूया. तर डॉक्टर कैलास दौंड एक मराठी ग्रामीण कादंबरीकार, ग्रामजीवनातील वास्तवाचे चित्रण करणारे लेखक, कवी म्हणून प्रसिद्ध. तर मराठी ग्रामीण म्हणजे थोडक्यात खेड्यात जो भाग असतो, गावाकडला भाग असतो, ह्या भागात वरती या लेखकाने भरपूर लिहिलेलं आहे किंवा साहित्य निर्माण केलेले आहेत, वेगवेगळी पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि ह्या गावातील जीवनाचं, खेड्यातील जीवनाचं जे वास्तव चित्रण आहे ते चित्रण करणारे म्हणून त्यांचं एक प्रसिद्ध लेखक किंवा कवी म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांच्या पाणधुई, कापूस काढ ह्या कादंबऱ्या आहेत. त्यानंतर उसाच्या कविता, वसाण, भोक सरू दे उन्हाचा, अंधाराचा गाव माझा हे त्यांचे कविता संग्रह आहेत. त्यानंतर एका सुगीची अखेर हा कथासंग्रह आहे. त्यानंतर तरोळीचं पाणी हा ललित लेखसंग्रह इत्यादी लेखन त्यांचं प्रसिद्ध आहे. आणि त्यांना लेखनासाठी अगदी 25हून अधिक साहित्य पुरस्कारांनी सन्मानित देखील करण्यात आलेलं आहे. आता या कवितेमध्ये हे जे गोधडी शब्दप्रयोग आपल्याला वापरलेला आहे, हे प्रतीक जे वापरलं आहे गोधडी, आता हे गोधडी काय केवळ पांघरून नव्हे तर दारिद्र्याने पोळलेल्या जगण्यावर फुंकर घालणाऱ्या प्रेमाचा, मायेचा स्पर्श होय. गोधडी हे आईवडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. गोधडीच्या रूपाने कौटुंबिक नात्यामधील आठवणीचा गोफ विणला आहे. याविषयी भावस्पर्शी चित्रण प्रस्तुत कवीने केले आहे. प्रस्तुत कविता उसाच्या कविता या काव्यसंग्रहातून घेतली आहे. की इथं तुम्हाला गोधडी म्हणजे पांघरं, आपण पांघरतो गोधडी जी शिवलेली असते. आता कशा पद्धतीची शिवलेली असते ते आपण कविता अभ्यासताना बघूया कशा पद्धतीची असते. बऱ्याच जणींना पाहिलीसुद्धा असेल. तर ही केवळ पांघरूण नाही असं लेखकाला म्हणायचं आहे की हे जे दारिद्र्यात जीवन जगणारे जे कुटुंब असतात, लोक असतात, तर त्यांच्या ते जीवन आहे होरपळलेलं पोळलेलं, ह्याच्यावर या जगण्यावरती, ह्या होरपळलेल्या जीवनावरती फुंकर मागणारी, प्रेमाचा ओलावा देणारी, मायेचा स्पर्श करणारी अशी ही गोधडी असते. आणि गोधडी हे आईवडिलांच्या कष्टमय जीवनाचं प्रतीक आहे असं इथं लेखकाला म्हणायचं आहे. तर आता आपण सुरुवातीला इथं तुम्हाला कवितेचा जो बॅकग्राऊंड कलरमध्ये दिला आहे बघा, म्हणजे अशाच पद्धतीची गोधडी असते, अगदी ठिगळ ठिगळ लावून अशी जोडलेली, वेगवेगळे कापड असे लावलेले असतात आणि वेगवेगळे कापडांचा अगदी ते कापडा जे आहे आपण जे जुने कपडे टाकून देतो त्या कपड्यामध्ये आपल्याला ते चांगले स्वच्छ धुवून त्याचे चौकोनी भाग करून असे मोठे मोठे सुईचे धागे घालून अशा पद्धतीची ही गोधडी रंगीबेरंगी कपड्यांनी शिवलेली असते. पूर्वी कसे की हातावर शिवायचे, की बायकांना कामं नसायचे, दुपारची कामं झाली की अशा गोधड्या शिवण्याचं काम त्या करायच्या. आणि ते शिवत असताना त्या चौकडीच्या आतल्या भागामध्ये मग जुने कपडे घालायचे आणि ते जुने कपडे आतमध्ये घालून मग वरती हे भाग असे शिवले जायचे. मोठमोठ्या सुयांच्या साह्याने हे गोधड्या शिवल्या जायच्या आणि अतिशय उबदार अशा ह्या गोधड्या असतात. जर उभा केली तर तुमच्या रजईलासुद्धा महाग सारणाऱ्या अशा ह्या असतात. की आता अलीकडे अशा आपण मिशनवरती शिवून घेताना फार फार पाहायला मिळतं हे की आतमध्ये कपडे घालून जुने वरती अशा साड्या ज्या अडजुनी असतात ते घालून अशा पद्धतीच्या ज्या गोधड्या आहेत त्या आधुनिक पद्धतीने पण शिवल्या जातात. अगदी रजईसारख्या दिसतात आणि वापरायलासुद्धा छान वाटतात ह्या. तर आपण आता ह्या प्रत्यक्ष कवितेला सुरुवात करूया.
आधी कविता बघूया आणि मग हळूहळू त्याचा भावार्थ एकेका परिच्छेदाचा आपण पाहूया. कठीण शब्दाचा अर्थ तुम्हाला जे कठीण मी अर्थ तर सांगतेच प्रत्येक शब्दाचे, परंतु तुमच्याकडे एक पेन्सिल राहू द्या आणि पेन्सिलच्या साह्याने तुम्हाला जर एखाद्या शब्दाचा अर्थ लक्षात येत नसेल तर तिथं लगेच तुम्ही काय करा, नमूद करून घ्या तो त्या शब्दाचा अर्थ. तर चला आपण आता प्रत्यक्षात कवितेला सुरुवात करूया. गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजेच गोधडी असते, मायेलाही मिळणारी ऊब असते. गोधडी म्हणजे गोधडी असते, मायेलाही मिळणारी ऊब असते. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोतराचे. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोतराचे किंवा आईला बापाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे किंवा आईने बापाला घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात बसलेल्या दाटीवाटीनं, आईनं दटावून बसवलेल्या. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामानं घेतलेला भाच्याचा जीर्ण कुर्ता. त्यात असतो मामानं घेतलेला भाच्याचा जीर्ण कुर्ता, माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकूर आणि पहिल्या संक्रांतीला बानं घेतलेलं, आईनं असंख्य ठिगळं लावलेलं तिचं लाडकं लुगडं आणि बाच्या कोपरीच्या बाह्या. आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं आत त्यात. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्याचा बोचका, ऊब असते ऊब. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्याचा बोचका, ऊब असते ऊब. अतिशय सुंदर कविता आहे, छान आहे. तर आता आपण प्रत्यक्षात एक एक पॅराग्राफ बघूया आणि त्याचा अर्थ पाहूया. आता इथं बघा, गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजे नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजेच गोधडी असते, मायेलाही मिळणारी ऊब असते. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोतराचे किंवा आईला बापाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे. की चिंध्या म्हणजे आपण अगदी जीर्ण झालेली कपडे असतात बघा, चिंधे चिंधे झालेले असतात, फाटलेले असतात, अशा पद्धतीच्या चिंध्या असतात. बोचका म्हणजे गाठोडं, की पूर्वीच्या काळी गाठोड्यामध्ये सगळं ठेवलं जायचं, पेटी वगैरे काही पूर्वी अशी काही पद्धत नसायची की एका मोठ्या ह्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित घड्या घालून ते कपडे अगदी बोचका बांधून ते वरती टाकलं जायचं. आणि पुढं आपल्याला माया म्हणजे काय, थोडक्यात प्रेम, जिव्हाळा. ऊब म्हणजे इथं उबेचा अर्थ थोडक्यात मायेचा स्पर्श किंवा प्रेमाचा स्पर्श. ऊब हा शब्द त्या अर्थाने आपल्याला इथं घ्यायचा आहे. आता लुगडे म्हणजे पूर्वीच्या काळी एक बायकांची जी नऊवारी पातळ असायची, मोठे मोठमोठे असायचे बघा ते, तसले सुती कॉटनच्या साड्या असतात त्यांच्या, की बुट्ट्याच्या असतात त्या, अगदी त्यांचं जर तुम्ही पांघरून घेतलं तर अगदी ऊब लागते, अशा प्रकारच्या ह्या पातळ असायची पहिली नऊवारी असायची. आणि दाटीवाटीनं म्हणजे थोडक्यात गर्दी करून. आता इथं आपण पहिले ह्याचं बघूया की गोधडी हे काय की कौटुंबिक कष्टाचे व जिव्हाळ्याचे प्रतीक असते. आता हे सांगताना कवी आपल्याला म्हणतो की गोधडी म्हणजे फक्त चिंध्या चिंध्या जोडून केलेले गाठोडे नसते, ती केवळ एक मामूली पांघरून नसते, तर त्यात माया, ममता इत्यादीची ऊब देणारी ताकद असते. प्रेमालाही प्रेम देणारी उबदार अशी माया असते. म्हणजे गोधडी फक्त चिंध्या जोडून गेलेलं गाठोडं नसतं हे, किंवा ते केवळ साधं पांघरायचं म्हणून साधन नाही, तर त्याच्यामध्ये माया देणारी अशी ऊब आपल्याला सामावलेली पाहायला मिळते. आणि ह्या गोधडीच्या आत लपेटून शिवलेले कापड म्हणजे गोधडीवरचे अस्तर हे वडिलांच्या फाटलेल्या धोतराचे किंवा आईच्या फाटक्या लुगड्याचे असते. आणि गोधडीच्या आतमध्ये जेव्हा ती शिवली जाते त्यावेळेस मग ज्या वडील धोतर, की आता आपल्याकडे पण बरेच धोतर हा वस्त्र आपल्याला बऱ्याच जणींना माहीत आहे की पूर्वी पण धोतर नेसायचे पुरुष लोक, तर हे धोतर जे आहे ते फाटल्यानंतर ते अस्तर म्हणून आतल्या बाजूला वापरायचे, किंवा आईचं जे फाटकं लुगडं आहे, नऊवारी लुगडं असायचं, तर ते सुद्धा आतल्या बाजूला अस्तर म्हणून त्याचा वापर केला जायचा. म्हणजे जणू काही ह्या गोधडीवरती ह्या आईवडिलांचीच माया लपेटलेली असते असं लेखकाला म्हणायचं आहे की ह्या गोधडीच्या आतमध्ये जे वडिलांचं धोतर असेल, आईचं पातळ असेल, की त्याच्यामध्ये जी माया सामावलेली आहे ती गोधडी पांघरल्यानंतर ती आपल्याला तिथं जाणवते. आता पुढचं बघूया. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात बसलेल्या दाटीवाटीनं, आईनं दटावून बसवलेल्या, तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामानं घेतलेला भाच्याचा जीर्ण कुर्ता आणि माहेरून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकूर. आता गोधडीच्या आतमध्ये जे आईनं अगदी दाटीवाटीनं म्हणजे अगदी दटावून म्हणजे मुद्दामून जेवढं बसता येईल तेवढं बसवायचं अशा पद्धतीनं ते बसवलेलं असतं. म्हणजे अगदी गर्दी झालेली असते. मग अशा पद्धतीनं ह्या दाटीवाटीनं ह्या चिंध्या अशा आतमध्ये बसवलेल्या असतात. आणि जर वरवरून पाहिलं तर त्या चिंध्या नसतात, तर त्या आतमध्ये की मामानं अगदी प्रेमानं भाच्याला घेतलेला एक जुना जीर्ण म्हणजे खूप जुना विरवरीत झालेला असा सदरा असतो. म्हणजे आणि आईनं तिच्या माहेरून आणलेला आपल्या लुगड्याचा एक तुकडा पटकूर असतो. म्हणजे पटकूर म्हणजे एक थोडंसं एक चोळामोळा झालेलं एक जुनं कापड असं म्हणू आपण त्याला. आणि की पूर्वीच्या काळी मामाच्या गावाला गेले की मामाच्या गावाला की मामा भाच्यासनी कपडे घ्यायचा, ते आताही घेतात, नाही असं नाही, परंतु त्यावेळेस फार मजा असायची की अशा ह्या दारिद्र्य परिस्थितीमध्ये सुद्धा जर एखादा भाचा मामाच्या गावाला गेला आणि खूप सारे भाचे असले तर पूर्वी काही असं आयते वगैरे कपडे मिळत नसायचे. आणि मग बच्चे कंपनी जर जास्त असेल, भाच्यांची संख्या जर जास्त असेल तर मग मामा काय करायचे, एक आखीव जे आपण कापड म्हणतो ते कापड ताव म्हणतो आपण, कापडाचा तावा असतो, तर त्यातूनच एक सगळ्यांना एकाच कलरचे तावाचे शर्ट शिवायचे आणि जे हाफ पॅन्टी असायचे ते पण एकाच रंगाचे सगळ्यांना असायचे. म्हणजे सगळ्यांना सारखेच कपडे दिसायचे, अगदी ते बँडवाले कसे पद्धतीचे असायचे तसे ते कपडे त्यावेळेस सगळ्यांना सारखेच. परंतु त्यात एक मजा असायची, मामाने घेतलेले कपडे म्हणून फार ते सगळ्यांना मिरवत दाखवायचे. म्हणजे थोडक्यात ह्यात प्रेम मामानं घेतलेला भाच्याविषयी असेल किंवा भाच्याला वाटत असलेलं मामाविषयीचं प्रेम आपल्याला इथं जाणवतं. म्हणजे थोडक्यात त्यात मामानं सुद्धा घेतलेला जो भाच्यासाठी शर्ट आहे तो सुद्धा आईनं त्यातमध्ये घातलेला असतो, किंवा तिला जे बाहेरून मिळालेलं जे लुगडं आहे त्याचं पटकूरसुद्धा तिनं त्याच्यामध्ये आतमध्ये घातलेलं असतं. आणि पहिल्या संक्रांतीला बाणं घेतलेलं, आईनं असंख्य ठिगळ लावलेलं तिचं लाडकं लुगडं आणि बाच्या कोपरीच्या बाह्या, आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्याचा बोचका, ऊब असते ऊब. त्याचप्रमाणे की पहिलं जेव्हा आईची संक्रांत असते, पहिली मकर संक्रांतीची सासरकडली, त्या सणाला तिच्या बाबांनी आईला अगदी प्रेमाने घेतलेलं एक तिच्या लाडक्या जे लुगडं असतं की पहिल्यांदा घेतलेलं असतं, त्यामध्ये तिला अतिशय प्रिय असं असतं. आणि हे लुगड्याचं असंख्य ठिगळं लावलेलं असं हे तुकडे असतात. आणि त्यानंतर बाबांनी अंगात घातलेल्या आणि आता जुन्या झालेल्या कोपरीच्या बाह्या असतात. आता कोपरी म्हणजे थोडक्यात एक पुरुषाने अंगात घालायचे एक वस्त्र, म्हणजे थोडक्यात आपले असे बनेल कसे असतात आत्ता सध्या तशाच पद्धतीचे एक शिवून घ्यायचे, त्याला खिसे वगैरे असायचे अशा आतमधल्या पद्धतीने, त्याला कोपरी म्हणायचे. त्या कोपरीच्या बाह्या आतमध्ये तिथं असायच्या. त्यानंतर हा सर्व जो ऐवज आहे तो आई काय करते की आई आतमध्ये त्या गोधडीमध्ये आठवणीच्या सुईनी ह्या गोधडीमध्ये तिनं काय केलेला असतो, शिवलेला असतो. स्मृती म्हणजे काय, थोडक्यात आठवण किंवा स्मरण. त्यानंतर पुढचं बघूया. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्याचा बोचका, ऊब असते ऊब. म्हणून गोधडी ही केवळ चिंध्याचं बोचकं असत नाही, तर संसाराला हातभार लावलेल्या आईवडिलांचे कष्ट, घाम, अश्रू, श्वास, त्यानंतर रक्ताची ओढ आणि प्रेम जिव्हाळा या सर्वांची मायेची ऊब त्या गोधडीमध्ये सामावलेली आपल्याला दिसते. म्हणजे अशा प्रकारे गोधडी हे आईवडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. अतिशय साधी सोपी कविता आहे. त्यानंतर तुम्ही एकदा वाचून घ्यायची आहे ही कविता आणि याच्यावरचे जे स्वाध्याय आहे तो स्वाध्याय सोडा, आपण पुढच्या तासाला आपण ह्या स्वाध्यायाची सुद्धा चर्चा करू. आणि चर्चा केल्यानंतर इथं अलंकाराचे प्रकार आहेत, तर ते अलंकार पण आपण घेतलेले आहेत, परंतु अजून एकदा आपण बघणार आहोत ते. त्यानंतर पुढचा जो धडा आहे पाड्यावरचा चहा, गोदावरी परुळकर यांचा हा आहे. तर आपण पुढच्या तासाला हा पाड्यावरचा चहा एक बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही ह्याचं जे स्वाध्याय आहे तो स्वाध्याय तुम्ही अभ्यासायचा आहे. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.